नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. सध्या मराठा आरक्षणाचं आंदोलन जे आहे ते mumbai मध्ये धडकलेलं आहे. सकाळी धडकलेलं हे आंदोलन 10 वाजता आणि आता संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि हा जो परिसर आहे आज संपूर्ण mumbai मध्ये पावसाचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामध्ये CSMT परिसरामध्ये आपण आता आहोत. आपण पाहू शकता हा संपूर्ण CSMT परिसर जो आहे तो मराठा आरक्षणाच्या साठी, त्याच्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी हा संपूर्ण परिसर जो आहे तो गजबजलेला आहे. आणि या परिसरामध्ये आपण पाहू शकतो, माझ्या त्या पाठी देखील पाहू शकतात, भरपूर ट्रक्स वगैरे जे आहेत ते आलेले आहेत आणि संपूर्ण ट्रक्समध्ये सध्या पावसाचा आडोसा घेऊन अनेक आंदोलक जे आहेत ते उभे आहेत. आता या आंदोलनामध्ये सकाळपासून काही अपडेट्स देखील आलेले आहेत, ते अपडेट्स मी तुम्हाला सांगतो. जे ॲडव्होकेट वकील गुणरत्न सदावर्ते जे आहेत त्यांनी धाव घेतलेली आहे, पोलीस संचालकांकडे धाव घेतलेली आहे, आयुक्तांकडे धाव घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या आंदोलनामध्ये आता अटी शर्तींचं जे उल्लंघन झालेलं आहे त्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे आमदारांनी पाठिंबा दिलाय त्यांच्या विरोधात देखील त्यांनी देखील उल्लंघन केलेलं आहे अटी शर्तीचं, असं देखील म्हणणं आहे गुणरत्न सदावर्ते यांचं. आणि त्यानंतर आता विखे पाटील यांनी देखील शिर्डी विमानतळावरून आता mumbai गाठण्यासाठी एक धाव घेतलेली आहे. ते सदस्य आहेत, एका कार्यकारिणी सदस्य आहेत या संदर्भातले आणि त्यांनी देखील शिर्डीवरून धाव घेतली असून सध्या ते आता mumbai मध्ये येणार आहेत. याच घटनेची या घटनेसंदर्भात बैठक घेण्यासाठी ते येणार आहेत. आणि आता हा जो जनसमुदाय जो आहे तो तुम्ही पाहू शकता, संपूर्ण परिसरामध्ये जो आहे तो व्यापला आहे. कुठेतरी म्हटलं जात आहे की CSMT परिसर जे आहे ते पूर्ण आंदोलकांनी भरलेला आहे आणि जे वाशी आणि पनवेल साईडच्या ज्या रेल्वेज आहेत त्या भरभरून रेल्वेज जात आहेत. आणि आता जे CSMT परिसर तुम्ही या बाजूला देखील पाहू शकता, या बाजूला जर पाहाल तर मोठ्या प्रमाणात जे आंदोलक आहेत ते या परिसरात येत आहे. अजूनही पोलिसांनी जो आहे तो चोख बंदोबस्त ठेवलेला आहे संपूर्ण परिसरात. आणि आता आपण पाहू शकतो की जे पाऊस आल्यामुळे सध्या इथलं वातावरण जे आहे ते थंडावलेलं आहे. तरी पण काही चौकामध्ये जे आहेत, रस्त्याच्या मध्यभागी जे आहेत त्या मध्यभागी आपण पाहू शकता की अनेक लोक जे आहेत ते अजूनही एकत्र येऊन आंदोलनासाठी घोषणाबाजी करतायत आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा, एक मराठा लाख मराठाच्या ज्या घोषणा आहेत ते देत आहेत. आणि पोलिसांनी हा संपूर्ण परिसर जो आहे तो ट्रॅफिकने भरलेला असल्यामुळे त्यातून सुटका करण्यासाठी देखील जे स्थानिक गाड्या आहेत, mumbai च्या टॅक्सीज आहेत, काही गाड्या आलेल्या आहेत, त्यांना वाट काढून देण्यासाठी संपूर्ण प्रयत्न सुरू आहेत. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे आंदोलक आहेत त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. जो जरांगे यांनी देखील सरकारला इशारा दिला आहे की जोपर्यंत आम्हाला गुलाल लागत नाही तोपर्यंत आम्ही हा परिसर सोडणार नाही. तर त्यासाठीच या संपूर्ण आंदोलकांनी देखील हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता व्यापलेला आहे आणि त्यांनी देखील या पावसामध्ये कुठून कोण जालन्यावरून आले, कोण बीडवरून आलेत, मोठे मोठे ट्रक्स घेऊन आलेले आहेत आणि या संपूर्ण परिसरात त्यांनी सध्या आता ठाण जो आहे तो मांडला आहे. काही आंदोलक जे आहेत त्यांनी प्रयत्न केलेला आहे, स्वतःच्या अंगावरती डिझेल ओतण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. CSMT मध्ये अशी घटना घडलेली आहे अशी देखील माहिती मिळते. त्यामध्ये देखील स्टेशन व्यापलं आहे. चर्चगेट स्टेशन देखील बऱ्यापैकी थांबलेलं होतं, तेथील ट्रेन थांबलेले होते. रेल्वेवरती देखील जनता जी होती, जी आंदोलक होते ते उतरत होते. त्यामुळे manojjarange Patil यांनी देखील त्याची दखल घेतलेली आणि त्यांनी ह्या संपूर्ण परिसर जो आहे तिथे कुठे असं कारवाईचा बडगा उभारला जाऊ नये यासाठी तुम्ही तशा प्रकारची कोणती कृत्य करू नका असं देखील आवाहन केलेलं आहे. मध्यभागी गाड्यांवरती चढून वगैरे आंदोलक त्यांचा जो आहे तो नाचून जो आहे तो नृत्य करून जो आहे तो त्यांचा आनंद व्यक्त करतायत, पावसामध्ये व्यक्त करतायत. जसं म्हटलं जातं की manojjarange पाटलांनी या संपूर्ण आंदोलनाला जे आहे ते अजून अनुमती मिळावी, अजून एक्सटेंडची अनुमती मिळावी अशी एक रिक्वेस्ट जी आहे ती सरकारला केलेली आहे. आता ही रिक्वेस्ट मान्य होते आहे का? कारण की आता संध्याकाळी 5 वाजताच एक जे आहे ते कार्य वेळ जी आहे ती दिलेली आहे सरकारकडून. आता ही वेळ एक्सटेंड होते का, उद्यापर्यंत पुन्हा मिळते का, हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. दरम्यान आता जे आंदोलक आहेत त्यांच्याशी देखील आपण बातचीत करू, त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेऊ. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.